महाराष्ट्र कॉंग्रेसमध्ये फूट पडणार हे अटळ आहे. राष्ट्रवादी आणि शिवसेना यांच्या पाठोपाठ कॉंग्रेसचा एक गट थेट भाजपमध्ये प्रवेश करेल आणि महाराष्ट्र कॉंग्रेस खिळखिळी होईल. भाजप नेते असे दावे वारंवार करत असतात, पण असं काहीच होताना दिसत नाहीये. पण समजा भाजप नेत्यांच्या दाव्यानुसार कॉंग्रेस फुटणार असेल तर त्याचं कारण काय असेल? तोंडावर आलेल्या लोकसभेच्या निवडणुका सोडून कॉंग्रेसचे आमदार पक्षांतर कशाला करतील? आणि असं पक्षांतर केलंच तर कॉंग्रेस आमदारांना अपात्रतेची कारवाई सहन करावी लागेल. कॉंग्रेस हा राष्ट्रीय पक्ष असल्यानं पक्षात फुटीसारखे शिवसेना राष्ट्रवादीचे प्रयोग हे कॉंग्रेसमध्ये होऊ शकणार नाहीत. कॉंग्रेसचे आमदार फुटले तरी देखील ते थेट भाजपमध्ये त्यांना प्रवेश करावा लागेल. मग अशा वेळी आहे ती आमदारकी जाईल, पण मग कॉंग्रेस का फुटेल? तर या प्रश्नाचं उत्तर येतं ते सातव्या उमेदवारात. ठाकरे आणि पवारांचा तो सातवा उमेदवार कॉंग्रेसच्या फुटीसाठी निमित्त ठरू शकतो. कसा आणि नेमका का, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय bolbhidu. दहा जून दोन हजार बावीस राज्यसभेच्या सहा जागांची मुदत चार जुलै रोजी संपत होती. त्यापूर्वी नव्याने सहा जणांची निवड होणं अपेक्षित होतं. चोवीस वर्षांच्या परंपरेनुसार या राज्यसभेच्या निवडणुका सुद्धा बिनविरोध होतील अशी सगळ्यांना अपेक्षा होती. पण भाजपने अधिकचा एक उमेदवार दिला आणि गेमच फिरवला. भाजपने आपली जागा निवडून आणलीच, सोबतच हीच गोष्ट पुढे जाऊन सेनेच्या फुटीसाठी कारण ठरली. आता बोलूयात दोन एप्रिल दोन हजार चोवीस बाबत. या तारखेला महाराष्ट्रातल्या सहा राज्यसभेच्या खासदारांची जागा रिक्त होतीये. कॉंग्रेसचे कुमार केतकर, भाजपचे नारायण राणे, प्रकाश जावडेकर आणि व्ही मुरलीधरन, sharad pawar गटाच्या वंदना चव्हाण आणि ठाकरे गटाचे अनिल देसाई असे एकूण सहा खासदार आहेत ज्यांची मुदत दोन एप्रिलला संपणार आहे. साहजिकच दोन एप्रिलच्या पूर्वी महिनाभर नव्या खासदारांच्या निवडणुकीची प्रोसेस ही चालू होणार आहे आणि हीच गोष्ट कॉंग्रेसच्या फुटीसाठी कारणीभूत ठरू शकते. पण नेमकी कशी, तर यासाठी आपल्याला निवडणुकीची एकूण प्रक्रिया समजून घ्यावी लागते. तर सध्या सहा जागा राज्यसभेच्या रिक्त होत आहेत. यातल्या दोन जागा ठाकरे आणि पवार गटाच्या आहेत, पण या दोन्ही पक्षांमध्ये मोठी फूट पडली आहे. सध्याचे स्टँडिंग खासदार हे जरी ठाकरे आणि पवार गटात असले तरी या दोन रिक्त होणाऱ्या जागेंवरती बहुमताच्या जोरावर ajit pawar आणि शिंदेंचा क्लेम राहणार आहे. ही संपूर्ण प्रक्रिया समजून घेण्यासाठी आपल्याला कोटा पद्धतीवर एक नजर मारावी लागेल. राज्यसभेच्या सूत्रानुसार सहा जागांवर उमेदवार निवडून येण्यासाठी प्रत्येक उमेदवाराचा विजयी होण्याचा कोटा हा बेचाळीसचा असेल. म्हणजे बेचाळीस आमदारांनी पहिल्या क्रमांकाचा पसंती क्रमांक दिला तर तो उमेदवार राज्यसभेवर निवडून येईल. भाजपचे सध्या एकशे चार आमदार आहेत. त्यांच्या एका आमदाराचं निधन झाल्यानं हा आकडा एकने कमी झालाय, त्यामुळे त्यांच्या दोन जागा सहजपणे निवडून येतात. ajit pawar गटाकडे एक्केचाळीस आमदार असल्याचा दावा हा वारंवार केला जातोय, त्यामुळे अजित पवारांना देखील एक खासदार निवडून आणण्यात अडचण नाहीये. शिंदेकडे चाळीस आमदारांसह अपक्षांचं सुद्धा बळ आहे, त्यामुळे शिंदे गटाचा देखील एक खासदार निवडून आणणं सोपं आहे. थोडक्यात काय, तर महायुतीमध्ये भाजपचे दोन, शिंदे गटाचा एक आणि ajit pawar गटाचा एक असे चार खासदार सहज निवडून येतील.
तर इकडे महाविकास आघाडीत काँग्रेसकडे चव्वेचाळीस आमदार असल्यानं काँग्रेस एका जागेवरती क्लेम करून आपला उमेदवार निवडून आणू शकते. थोडक्यात पाच खासदार हे निवडून आणण्याची प्रोसेस जी आहे ती अगदी व्यवस्थितपणे पार पाडू शकते. पण आता मुद्दा येतो तो सहाव्या जागेचा. भाजपची पहिल्या क्रमांकाची अतिरिक्त वीस मतं असतील, शिवाय अपक्षांची साथ देखील असेल, त्यामुळे भाजप इथं तिसरा उमेदवार देणार हे निश्चित आहे. थोडक्यात काय तर सहाव्या जागेसाठी भाजप उमेदवार उभा करणार. पण ठाकरे आणि शरद पवारांचं काय? तर ठाकरेंच्या अनिल देसाईंची जागा रिक्त होतीये, तर शरद पवार गटाच्या वंदना चव्हाण यांची सुद्धा राज्यसभेची जागा रिक्त होतीये. दोन्ही गटाला या निवडणुकीत शांत राहिल्यास राज्यसभेच्या दोन्ही जागा वजा करून हाती शून्य येण्याची तयारी त्यांना करावी लागू शकते. मग अशावेळी ठाकरेंचे सोळा आणि पवारांचे तेरा ते चौदा आमदार मिळून तीस मतांसह सहाव्या जागेसाठी उमेदवार देतील आणि हाच उमेदवार काँग्रेसच्या फुटीचं कारण ठरू शकतो. पण राज्यसभेची निवडणूक काँग्रेसच्या फुटीचं कारण ठरेल हे नेमकं का, ते आता नेमकेपणाने समजून घेऊया. ठाकरे असोत वा शरद पवार, आपला राज्यसभेवरचा क्लेम ते सहजासहजी निश्चितच जाऊ देणार नाही. त्यामुळे म्युच्युअल अंडरस्टँडिंग करून दोन्ही नेते मिळून आपला एक उमेदवार उभा करतील. अशा वेळी दोघांकडे तीस मतांचा कोटा असेल, मात्र खासदार निवडून आणण्यासाठी अतिरिक्त बारा मतं या दोघांना आवश्यक ठरतील आणि इथंच भाजपच्या तिसऱ्या क्रमांकाच्या उमेदवारावर संक्रांत येऊ शकेल. कशी? तर एकशे चार आमदारांपैकी बेचाळीसचा कोटा ठरवला तरी भाजपकडे अधिकची वीस मतं उरतात. यात अपक्षांची फिल्डिंग लावली तरी भाजपला किमान दहा ते बारा मतं आवश्यक ठरतात. आता शरद पवार आणि ठाकरेंना ही अधिकची मतं काँग्रेसकडून अपेक्षित असतील तर भाजप सुद्धा अधिकच्या दहा बारा मतांसाठी काँग्रेसवरतीच अवलंबून असेल आणि इथंच काँग्रेस फोडण्याचा प्रयोग हा सुरू होईल. पण यातला मूळ मुद्दा आहे की राज्यसभेच्या निवडणुका होतीलच का? तर हो, मार्चच्या पहिल्या आठवड्यात लोकसभेच्या निवडणुकीपूर्वी ही निवडणूक होणं अपेक्षित आहे. सहा जागांसाठी सहाच उमेदवार असतील तर निवडणूक बिनविरोध होईल. याची जुळणी म्हणून शिंदेंनी आपल्याकडे मिलिंद देवरांना घेतले. ajit pawar गटातून कदाचित पार्थ पवारांचा नंबर राज्यसभेसाठी लावला जाईल असंही बोललं जातंय. दुसरीकडे भाजपकडून विनोद तावडेंना राज्यसभेवर पाठवलं जाईल अशा देखील चर्चा आहे. आता यातल्या देवरांचा अंमलात आणलेला कार्यक्रम पाहता राज्यसभेची निवड नियोजित वेळेत होणार हे जवळपास निश्चित आहे. दोन एप्रिल रोजी मुदत संपत असेल तर फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यात किंवा अगदी मार्चच्या पहिल्या आठवड्यात निवड प्रक्रिया पार पडेल. इथे ठाकरे आणि शरद पवार जोडीने उमेदवार दिला, जो की आपल्याकडच्या प्रत्येकी एक जागा वजा होत असल्याचं पाहून उमेदवार देण्याच्या तयारीत असतील तर निवडणुका या लागतीलच. आता येऊयात आपल्या मूळ विषयाकडे की सातवा उमेदवार मैदानात आला तर काँग्रेस फुटू शकते का? कारण भाजपला आपला अधिकचा उमेदवार निवडून आणण्यासाठी काँग्रेसच्या मतांची गरज पडणार आहे. राहता राहतो मुद्दा तो म्हणजे काँग्रेसचे आमदार इतक्या उशिरा का फुटतील आणि नेमके कशासाठी?
तर याची काही महत्वाची कारणं आहेत, ती सुद्धा पाहूयात. यातलं पहिलं कारण असेल ते म्हणजे अपात्रता. ज्याप्रमाणे पक्षावरती क्लेम करून शिवसेना आणि राष्ट्रवादीचा गट फुटला तसा काँग्रेसचा गट फुटू शकत नाही. त्याचं कारण म्हणजे महाराष्ट्र काँग्रेसचे मुठभर आमदार जरी फुटले तरी ते काँग्रेस पक्षावरती क्लेम करू शकत नाही. साहजिकच या आमदारांना अपात्रतेच्या कारवाईला सामोरं जावं लागेल. जर काही आमदार आज फुटले तर काँग्रेस पक्षाकडून अपात्रतेची कारवाई केली जाईल आणि या आमदारांचं सदस्यत्व रद्द होईल. म्हणजे रिक्त जागांवरती पोटनिवडणुका लागतील, ज्या लोकसभेच्या निवडणुकांच्या सोबत घ्याव्या लागतील. रिक्त जागांवर लोकसभेसोबत होणाऱ्या संभाव्य निवडणुका या भाजपला टाळायच्या असतील तर मुहूर्त हा राज्यसभेच्या निवडणुकांचा काढता येईल. इथे क्रॉस मतदान होईल आणि त्यानंतर आचारसंहिता लागेल. क्रॉस मतदान केलेली मंडळी आचारसंहितेच्या काळात पक्षांतर करतील. या कृतीमुळे रिक्त जागांच्या निवडणुकांचा प्रश्न किमान लोकसभेच्या निवडणुकांच्या दरम्यान तरी येणार नाही. राहता राहतो तो लोकसभा झाल्यानंतर होणाऱ्या अपात्रतेच्या कारवाईचा मुद्दा. तर अशावेळी लोकसभेत भाजपला अपेक्षित यश मिळालं तर मुदतपूर्व विधानसभाच बरखास्त करून भाजप काँग्रेसच्या फुटीर आमदारांसह शिंदे आणि अजित पवारांच्या अपात्रतेचा, सत्ता संघर्षाचा निकाल देखील कायमचा सोडवू शकतो. या निवडणुकीच्या निमित्ताने काँग्रेसमध्ये फूट पडेल असं म्हणण्याचं दुसरं कारण म्हणजे लोकसभेच्या निवडणुका. प्रणिती शिंदे, अशोक चव्हाण असे काही नेते भाजपचे उमेदवार असतील असं बोललं जाते. साहजिकच या नेत्यांचा भाजपमध्ये पक्षप्रवेश होणार असेल तर लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर येणाऱ्या राज्यसभा निवडणुकांसारखा चांगला मुहूर्त भाजपकडे नसेल. यामुळे आपला एक उमेदवार निवडून आणता येईल आणि निवडणुकांच्या तोंडावर ठाकरे गट, काँग्रेस आणि sharad pawar गटात एकोपा नाहीये हे सुद्धा सिद्ध करता येईल. ठाकरे गटाला आणि sharad pawar गटात फाटाफूट पाडण्यासाठी सुद्धा या गटातल्या आमदारांची मतं फोडण्याची कृती भाजपकडून आखली जाऊ शकते. साहजिकच मागच्या निवडणुकांप्रमाणे एकमेकांच्या विरोधातला ब्लेम गेम चालू होईल, जो ऐन लोकसभेच्या निवडणुकांच्या तोंडावरती सगळ्यांना दिसून येईल. लोकसभेच्या निवडणुकांच्या तोंडावर महाविकास आघाडीतला अंतर्गत विरोध भाजपला हायलाइट करता आला तर भाजप या कार्यक्रमात पुन्हा एकदा यशस्वी ठरताना दिसून येईल. काँग्रेसच्या फुटीचं कारण राज्यसभा आणि sharad pawar ठाकरेंचा सातवा उमेदवारच असेल असं म्हणण्याचं तिसरं कारण म्हणजे देवेंद्र फडणवीसांचं फ्रंट फुटला येणं. डेप्युटी सीएम असणारे देवेंद्र फडणवीस दुसऱ्या क्रमांकावर फेकले गेले. राज्यसभा आणि मागोमाग झालेल्या विधान परिषदेच्या निवडणुकांमध्ये स्वतःचा करिश्मा दाखवून फडणवीस चाणक्य ठरले होते. राज्यसभेच्या आगामी निवडणुका या पुन्हा एकदा फडणवीसांसाठी चाणक्य नीती सिद्ध करण्यासाठी गरजेच्या ठरू शकतात. लोकसभेच्या निवडणुकांपूर्वी एकनाथ शिंदे आणि ajit pawar असे उभारलेले प्रतिस्पर्धक, भाजप हायकमांडचं नेतृत्व बदलण्याची मोहीम या सगळ्या घडामोडींवरचा उतारा म्हणून फडणवीसांसाठी क्रमांक एक होण्यासाठी या निवडणुका गरजेच्या राहतील. साहजिकच इथं कॉंग्रेस फुटली तर या कूटनीतीचं श्रेय देखील फडणवीसांनाच मिळेल आणि ऐन निवडणुकीच्या तोंडावर देवेंद्र फडणवीस क्रमांक एक चे नेते ठरतील. तुम्हाला काय वाटतं, राज्यसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं कॉंग्रेसला खिंडार पडेल का? तुमची मतं कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी bolbhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.